जय शिवराय मित्रांनो, 20 तारखेला ॲप्लिकेशन लॉन्च करायचं आहे, म्हणून मी 2 ते 3 दिवस सोशल मीडियावरती नाही आहे. त्यामुळे हवामान अंदाज आपण कालही दिला आहे, आताही फेसबुकवरती लाईव्ह घेतला आहे आणि विशेषतः आपल्या त्याच ॲप्लिकेशनमध्ये मी PDF file मॅसेजमध्ये देऊन टाकेल. तिथे तुम्हाला त्या PDF फाईलमध्ये प्रत्येक विभागाचा अंदाज देखील दिलेला असेल. ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं आहे त्यांनी कॅटेगरीमध्ये जाऊन फ्री मटेरियल असं सर्च करायचे आणि एका हवामान अंदाज अपडेट नावाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला PDF file मिळेल. तिथे संपूर्ण अंदाज दिलेला आहे जे कोणत्या विभागात कसं काही वातावरण खराब असणार वगैरे. आणि विशेषतः मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, विदर्भामध्ये जे काही ढगाळलेलं वातावरण असणार आहे त्यात काही ठिकाणी गरमीची लेवल वाढणार आहे. त्यामुळे स्थानिक वातावरणाचा पेंडवणीपेक्षा कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता जाणवते. त्यामुळे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतीचं नियोजन त्या पद्धतीनं करा ज्या पद्धतीनं या पेंडवणी पावसापासून किंवा काही ठिकाणी कमी अधिक पडला तर ते नियोजन सोपं जाईल करायला. तारीख आहे 23 आणि 24, 25 ह्या 3 तारखेदरम्यान हे वातावरण या भागामध्ये खराब असणार आहे. तर संपूर्ण माहिती त्या PDF फाईलमध्ये देण्याचा प्रयत्न करील आणि आता उद्यापासून 2 दिवस त्या ॲप्लिकेशनच्या मेहनतीवरती मला राहायचं आहे. सप्रेम जय शिवराय, धन्यवाद.